shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातील पीस फाउंडेशन, भारतीय जनसंसद, रेहमत सुलतान फाउंडेशन आणि सकल भारतीय समाज यांच्या वतीने रविवारी जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमाअंतर्गत व्हिजन नगर मांडण्यात आले. भविष्यातील नगर शहराची दशा व दिशा कशी असावी व शहराला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी काय प्रयत्न करणे गरजेचे आहे या विषयावर आर्किटेक्चर अर्शद शेख यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या साहाय्याने सादरीकरण केले. शहरातील तारकपूर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे उमेदवार अभिषेक कळमकर यांना मतदान करा असे सांगून पैसे वाटप करताना उद्धव ठाकरे सेनेचे माजी नगरसेवक योगीराज गाडे यांना तोफखाना पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. हा प्रकार रविवारी रात्री घडला. त्यांच्याकडून 93,000 रुपये जप्त करण्यात आले असून या प्रकरणी गाडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ सोमवारी सकाळी भिस्तबाग सावेडी येथून नगर विकास यात्रा काढण्यात आली. यावेळी नागरिकांसह युवक युवती व महिलांनी मोठ्या उत्साहात आमदार जगताप यांचे स्वागत केले. चौका चौकात महाकाय पुष्पहाराने त्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार जगताप यांना पुणेरी टोपी घालून हातात वीणा देऊन पारंपरिक पद्धतीने सन्मान करण्यात आला. शुक्रवारी 10:30च्या सुमारास बाराबाभळी शिवारात प्रदीप किराणा स्टोअर समोर रस्त्यावर एक अपघात झाला. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मारुती दशरथ माने यांचा शुक्रवारी 10:30च्या सुमारास बाभुळवाडी या शिवारात रस्त्यात अपघात झाल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना स्थानिकांनी तातडीने अहिल्यानगर शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथील डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असता ते उपचारापूर्वीच मयत झाले असल्याचं त्यांनी सांगितलंय. अशी माहिती त्यांनी भिंगार कॅम्प पोलिसांना दिली. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास पोलीस अंमलदार MT Vidhate हे करत आहेत. गेल्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत माझ्या विजयात केडगावच्या मतदारांचे मोलाचे योगदान होते. केडगावकरांनी दिलेल्या मतांच्या कर्जाची परतफेड विकास कामांनी केली आहे व केडगावकरांच्या अपेक्षा पूर्ण करत प्रलंबित असलेले बरेचसे प्रश्न व समस्या मार्गी लावले आहेत. त्यामुळेच केडगावमधील प्रचाराच्या तिसऱ्या फेरीला नागरिकांनी उत्स्फूर्त मोठा प्रतिसाद देत केलेल्या स्वागताने मी भारावून गेलो आहे. भविष्यात शहरासह सर्व उपनगरांच्या विकासासाठी या निवडणुकीच्या विजयासाठी सर्व जनतेच्या आशीर्वादाची व साथीची गरज आहे, असे प्रतिपादन महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.